नमस्कार, मी मंजुषा. Manju's Kolhapuri Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय खास नॉनव्हेज खवय्यांसाठी काळ्या मटणाची रेसिपी. दिसायला अर्थातच काळपट रंग असतो या काळ्या मटणाचा आणि चव म्हणाल तर नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी, म्हणजेच थोडीशी गावरान अशी चव असते या काळ्या मटणाची, त्यामुळे मजा येते खाताना. चला तर सुरुवात करूया काळं मटण बनवायला. सर्वात आधी इथे मी अर्धा किलो मटण घेतलेले आहे. तर याला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटण लागेल. त्यासाठी इथे मी 20 ते 25 काळे मिरे घेतलेले आहेत. हा लसूण आहे, हे आलं आणि ही कोथिंबीर आहे. या काळ्या मिऱ्यांमुळे मटण शिजल्यानंतर मटणाच्या ज्या फोडी असतात त्यालाही थोडासा काळपटपणा येतो. तसेच मिऱ्यांमध्ये थोडासा तिखटपणा पण असतो, त्यामुळे या वाटणासाठी हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या नाहीत. आता या सर्वांची एकत्र मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट बनवताना यामध्ये थोडंसं पाणी वापरलं तरीही चालेल. आता या मटणावर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद आणि ही तयार केलेली पेस्ट आणि 4 ते 5 चमचे दही घालून छान मिक्स करून घेऊन हे कमीत कमी अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी झाकून ठेवायचे आहे. मटण मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण काळ्या मटणासाठी लागणारा गरम मसाला बनवूया. त्यासाठी इथे मी घेतले आहेत 2 टेबलस्पून धणे, 1 टीस्पून जिरे, 1 बदाम फूल किंवा चक्री फूल, 2-3 लवंगा, 2-3 छोटे दालचिनीचे तुकडे, 8 ते 10 मिरे, 3 हिरवे वेलदोडे आणि थोडीशी जायपत्री आणि हे 2 टेबलस्पून पांढरे तीळ आहेत. इथे मी हे गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत, ज्याचा स्वाद खूपच मस्त लागतो या काळ्या मटणाला. आता एक पॅन तापवून त्यामध्ये सर्वप्रथम धने गरम करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्येच जिरे व इतर सर्व मसाले एकत्र घालून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहेत. आणि आता याच पॅनमध्ये तीळही छान भाजून घ्यायचे आहेत आणि तेही प्लेटमध्ये काढून हे सर्व थंड करून घ्यायचे आहे. आणि थंड झाल्यानंतर या सर्व मसाल्यांची व तिळाची मिक्सरमध्ये अशा प्रकारे एकत्र पावडर बनवून घ्यायची आहे. आता आपल्या काळ्या मटणाच्या मुख्य वाटणासाठी काय काय लागेल ते पाहूया.
आपल्याला लागतील 3 कांदे आणि सुक्या खोबऱ्याची एक वाटी लागेल. तर हे दोन्ही जिन्नस आपल्याला डायरेक्ट गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. इथे कांदे सालीसह घेतलेले आहेत आणि हे कांदे आतपर्यंत भाजले किंवा शिजले जावेत म्हणून याला सुरीने अशा प्रकारे काप दिलेले आहेत. आता सुरुवातीला कांदे भाजून घेऊया. अशा प्रकारे एका जाळीवर कांदे ठेवून डायरेक्ट गॅसवर कांदे थोड्या थोड्या वेळाने पलटून पलटून वरच्या बाजूला थोडासा काळपट रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर या खोबऱ्याचेही 4 तुकडे करून घेऊन डायरेक्ट जाळावर भाजून घ्यायचे आहेत. खोबरे भाजताना खोबरे अधूनमधून पेट घेते, तर त्यासाठी हे काम खूप काळजीपूर्वक करणे आवश्यक आहे. खोबऱ्याने जर पेट घेतला तर तो तुकडा लगेचच चिमट्याने उचलून विजवायचा आहे. तसेच खोबरे फक्त वरून काळपट व्हायला पाहिजे, आतून नव्हे. जर जास्त वेळ खोबरे भाजले तर आतून पण काळे होते व खोबरे आतून काळे झाले तर खोबऱ्याची टेस्ट निघून जाते. त्यामुळे खोबरे वरून थोडेसे काळपट होत आले की लगेचच जाळाबाहेर काढायचे आहे. आता आपण काळ्या मटणासाठी मुख्य वाटण बनवूया. त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये सुरुवातीला भाजून स्लाइस केलेले फक्त खोबरे बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये भाजलेला कांदा, लसूण, आलं आणि भरपूर कोथिंबीर घालून सर्व एकत्र छान बारीक वाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपलं काळ्या मटणासाठीचं काळं वाटण तयार झालेलं आहे. कांदा आणि खोबरे अशा प्रकारे डायरेक्ट जाळावर भाजल्यामुळे वरून थोडेसे काळपट बनतात, त्यामुळे याच्यापासून जे वाटण बनते त्यालाही काळपट रंग येतो व हा मसाला मटणाला घातल्यामुळे आपल्या मटणालाही काळपट रंग येतो. म्हणूनच या रेसिपीला काळं मटण म्हणतात. काळ्या मटणाच्या वाटणाला किंवा मसाल्याला रंग जरी काळपट येत असला तरी याला कडवटपणा किंवा खराब वास वगैरे बिलकुल येत नाही. आपलं मटण आता अर्धा तास मॅरिनेट झालेलं आहे, तर आता आपण हे शिजवून घेऊया. त्यासाठी एका कुकरमध्ये तेल घालून त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा परतून घ्यायचा आहे आणि कांदा भाजत आला की यामध्ये पाव चमचा हिंग व थोडीशी हळद घालून परतून घ्यायची आहे आणि आता यामध्ये मॅरिनेट केलेले मटण घालायचे आहे आणि एखाद मिनिट छान परतून झाल्यानंतर यामध्ये मटण साधारण बुडेल इतपत गरम पाणी घालून झाकण लावून याला 3 ते 4 शिट्ट्या करून मटण शिजवून घ्यायचे आहे. आपलं मटणही आता छान शिजलेलं आहे, तर आता आपण प्रत्यक्ष काळं मटण बनवायला घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये तेल घालून त्यामध्ये थोडासा कांदा भाजून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण मसाला तिखट 2 ते 3 चमचे किंवा तुमच्या तिखटपणाच्या आवडीनुसार घालायचे आहे.
आणि छान मिक्स करून यामध्ये काळं वाटण घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेला गरम मसाला घालायचा आहे. या मसाल्याऐवजी तुम्ही तयार गरम मसाला घातला तरीही चालेल. फक्त ताज्या गरम मसाल्याचा स्वाद जास्त चांगला लागतो म्हणून मी इथे ताजा गरम मसाला बनवलेला आहे. तसेच तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला चटणी उपलब्ध नसेल तर त्याऐवजी तुम्ही मिरची पूड आणि कोणताही मटण मसाला किंवा गरम मसाला किंवा मालवणी मसाला वापरला तरीही चालेल. आता हा मसालाही यामध्ये छान मिक्स करून परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये शिजलेल्या मटणाच्या फोडी आणि आवश्यकतेनुसार त्याचा थोडासा स्टॉक घालून मिक्स करून घ्यायचे आहे. याच्या उरलेल्या स्टॉकचा किंवा आळणीचा तुम्ही सेपरेट रस्सा बनवू शकता. आता हे सर्व एकत्र छान मिक्स करून यामध्ये 2 चमचे लिंबाचा रस घालायचा आहे. या लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही मटण शिजवताना फोडणीत कांद्याबरोबर 1-2 टोमॅटोही घालू शकता. आता या स्टेजला टेस्ट बघून तुम्ही मिठाचे प्रमाण ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. आणि आता हे झाकून ठेवून 5 ते 7 मिनिटे याला शिजवून घ्यायचे आहे. 7 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता किती सुंदर काळं मटण बनून तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट रंग आलेला आहे आपल्या काळ्या मटणाला. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे गरमागरम सर्व करण्यासाठी तयार आहे आपलं काळं मटण. गरमागरम भाकरीबरोबर तर हे काळं मटण खूपच टेस्टी लागतं. तर तुम्ही माझ्या या पद्धतीने हे काळं मटण नक्की बनवून टेस्ट करा आणि रेसिपी आवडल्यास Manju's Kolhapuri Kitchenला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा channel Manju's Kolhapuri Kitchen. Thank you.